मी मलाच सांगत होतो, मी मलाच ऐकत होतो, मी माझ्या एकांताशी एकटाच बोलत होतो.
वा,
या धरणीवरती नव्हते वारुळ कुठेही माझे, पण भाग्यवान मुंग्यांना मी रोज निहाळत होतो. माळून फुलांचा गजरा आलीस पुढे तू जेव्हा, माळून फुलांचा गजरा आलीस पुढे तू जेव्हा, मी उगाच गतकाळाचा पाचोळा चाळत होतो.
क्या बात है.
वाऱ्याने हालत होतो, हलताना फाटत होतो, वाऱ्याने हालत होतो, हलताना फाटत होतो, मी दोरीवर स्वप्नांच्या भर उन्हात वाळत होतो. शेवटचा शेर. मी रस्ता चुकलो तेव्हा, मी रस्ता चुकलो तेव्हा, आकाश उतरले खाली, ते मला म्हणाले दोस्ता मी तुलाच शोधत होतो.
वा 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 वा, क्या बात है, क्या बात है. मबा चव्हाण सरांची गझल खूप सुंदर सादर केली आणि कार्यक्रमाची सुरुवात एवढ्या सुंदर गझलने झाली, त्यामुळे आता गप्पांना मला असं वाटतं की खूप मजा येणार आहे. कारण <laughs> तर मित्रांनो नमस्कार.
विचारा.
कविता जगणारी माणसं मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आजच्या या भागामध्ये आपल्याला मैत्री पब्लिकेशनच्या प्रकाशिका Mohini Karande या प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या आहेत. तर आता त्यांची गझल एवढी त्यांनी छान सुंदर सादर केली, तर मैत्री पब्लिकेशनचा प्रवास, त्यांचा साहित्यिक प्रवास आणि एक कवितांची आवड हे त्यांच्याच तोंडून आपण ऐकणार आहोत. तर मॅम, मैत्री पब्लिकेशनचा प्रवास कसा सुरू झाला?
खरं तर मी इथं मला आनंद होतो की तुम्ही मला कवितेच्या कार्यक्रमासाठी बोलवलंय आणि मला सांगायला आनंद वाटतो की मी प्रकाशक कवितेवरच्या प्रेमामुळेच झाली.
वा वा वा, क्या बात है.
म्हणजे मी <laughs> कविता ऐकायला एका कार्यक्रमात गेले होते आणि तिथे मबा चव्हाण तिथं कविता सादर करत होते.
<laughs>
आणि त्यानंतर मला त्यांच्याकडून कवितेविषयी जाणून घ्यायचं होतं म्हणून मी त्यांना पत्ता मागितला आणि त्यांच्या प्रकाशनाच्या ऑफिसला गेले. ते प्रकाशक पण आहेत. आणि मग मला वाटलं की त्यांच्याकडून कविता ऐकतानाच त्यांच्याकडेच नोकरी मिळाली तर बरं होईल.
बर.
तर त्यांच्या कविता लिहिणं, सुरुवातीला मी लिखाणाचं काम करायचे त्यांच्या, मग हळूहळू मी त्यांच्या प्रकाशनाचं काम सांभाळायला लागले आणि त्या माध्यमातून मी त्यांच्याबरोबरचा प्रवास केला. म्हणजे माझ्याकडे सहा वर्षातल्या कवी संमेलनाच्या सहाशे नोंदी होत्या.
ओ, किती छान.
एकूण सगळं महाराष्ट्र पिंजून काढलेला मभांनी. त्यांच्याबरोबरचे मग सगळं महाराष्ट्रातले कवी, त्याच्यामधल्या बोलीभाषेतले कवी, खेडोपाडीचे नवीन कवी, असे सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे कवी. आणि इतका म्हणजे मला वाटतं की माझं भाग्य आहे की मला एवढे कवी बघायला ऐकायला मिळाले. त्यात अनेक कवी आत्ता हयात नाहीत. कुंतीनाथ करके सारखा शाहीर असेल, ज्यांनी दादा कोंडकेंच्या सिनेमाची काही गाणी लिहिली आहेत, असे गंगाधर महांबरे असतील, जगदीश खेबुडकर, ही सगळी माणसं खूप जवळून बघितली.
हो. कवितेने तुम्हाला खऱ्या अर्थानं साहित्यिक प्रवास आणि एक महाराष्ट्राचा वेगळ्या पद्धतीचा प्रवास घडवला. अनेक कवींचे तुम्हाला स्वभाव वैशिष्ट्य पण अनुभवात आलेली असणार आहेत.
खरं तर आपली सुरुवात जी आहे ती कवी म्हणून आपण आत्ता ओळख करून देतो माणसांची की हा अमुक अमुक कवी.
हो.
पण कविता ही माणसाच्या जगण्याशी एवढी एकरूप होती की पूर्वीच्या काळी कुठली बाई जर जात्यावर ओवी म्हणत असेल तो खरं तर आत्ता साहित्य प्रकार कवितेचा प्रकार आहे, पण त्यावेळेला तिची ओळख कवयित्री म्हणून नव्हती. तर जगणं आणि कविता ही एकत्र होती.
हम्म, खरं. बरोबर.
म्हणजे वासुदेव यायचा, पिंगळा यायचा, तर ते कवी म्हणून नव्हते.
हो हो.
जसं आत्ता नंतरच्या काळात बाबा बोरकर म्हणायचे की I am, म्हणजे ते फोनवर सांगायचे I am poet, तर तशी काही ओळख नव्हती.
Poet poet yes yes. हे एकमेव कवी आहेत बाबा बोरकर की ते स्वतःला पोएट म्हणूनच इंट्रोड्यूस करायचे.
हा, म्हणजे अर्थात ते फार स्वतःचा आदर येतो, कवीचा आदर येतो.
हो हो हो, अगदी खरं.
पण मला सांगायचा मुद्दा आहे की कविता ही जगण्यामध्ये एवढी अटॅच होती की तिला वेगळं काही भाग नव्हता. किंवा तुकारामांनी असं म्हटलं नसेल की मला विद्रोही कवी व्हायचंय, ते त्यांचा उद्गार आहे ना तो.
हो हो
जसं आपण इंग्रजीमध्ये म्हणतो की उत्स्फूर्तता म्हणजे कवितेचं वैशिष्ट्य उत्स्फूर्तता आहे, तर ती जगण्यातनं तेवढं उत्स्फूर्तपणे कविता येत होती.
हो
म्हणजे आजी असेल आपली जी गाणी म्हणते. मला म्हणजे प्रकाशक झाल्यामुळं मला आनंद वाटतो की आपल्या प्रोफेशनमध्ये आपण कवींच्या अवतीभोवती असतो, हे भाग्य दुसऱ्यांना मिळत नाही.
हो, बरोबर.
म्हणजे वकील प्रोफेशन असेल तिथं गुन्हे, पोलीस असेल गुन्हे, गुन्हेगार, पण प्रकाशक असल्यावर तुम्हाला खूप चांगली संधी आहे <laughs> की म्हणजे मला कवितेच्या मी प्रेमातच आहे की मला स्ट्रेस आला आता काहीच करायचं नाही तर फक्त कविता म्हणायच्या.
<laughs> डॉक्टर डॉक्टर असेल पेशंट. <laughs>
मग मला कुठल्याही कविता आठवतात, मला विठ्ठल वाघ आठवतात.
बरोबर, बरोबर.
मग ते कविता गाणे ते ते ज्या प्रकारे ते बोलीभाषेतले, त्यात बोलीभाषा आपल्याला कळत नाही पण ती असते. मराठीची बोलीभाषा ती ज्या ते गोडवा आहे ती म्हणण्यात पण एक आनंद वाटतो.
अगदी खरं.
मग कविता गुणगुणणे, गुणगुणत राहायचं, स्ट्रेस सगळा जातो.
विठ्ठल विठ्ठल वाघांची एखादी होऊ दे की मग.
पराठीच्या डांगोडांगी रंगारंगाईचे फुलं, पोरी सोरीच्या कानात जसे डुलतात डुल.
वा वा
आधी टोंग्या टोंग्या होत्या आता छात्या मांड्या झाली, परकरातली पराठी जशी लुगड्यात आली. नको म्हणू पराठीले होते बोंडाईचा भार, पोरी सोरींच्या त्या लेकी खेती अंगा खांद्यावर. पराठीच्या नक्कीतून आला कापूस फुलून, पाची बोटावरती किसन लोणी राहेला झेलून.
वा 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 वा, किती छान पद्धतीने तुम्ही कविता जगताय. आणि तुम्ही सुरुवातीला आल्याल्या आम्हाला म्हटलात की तुम्ही मी कवयित्री नाहीये तरी तुम्ही आम्हाला कसं काय इथं बोलवलं.
नाही नाही, मला स्वतःला कविता नाही सुचत, पण मी ह्या कविता मला वाटतं कवी कोणी असू दे त्या सगळ्या आपल्यासाठीच लिहितात, तर आपल्याच कविता आहेत त्या, म्हणत राहायच्या.
हा,
त्यातून मला फक्त एखादीच एक छोटेस चार ओळी सुचलेल्या. दगडाच्याही अवती भवती उमलतात ना फुले, दगडाच्याही अवती भवती उमलतात ना फुले, जीवन अवघे सुंदर होते एका कवितेमुळे. हे मी लिहिलंय.
वा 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 वा, क्या बात है, क्या बात है.
हे असं सहज सुचलेलं.
किती सुंदर, किती सुंदर. हे अ, किती सुंदर उपमा तुम्ही त्या दगडाला सुद्धा अ, दिलेली आहे आणि दगडाला सजवलंय तुम्ही कवितेच्या माध्यमातून आणि फुलांच्या माध्यमातून.
नाही, खरंच आहे. आपल्या जगण्यामध्ये बाकी सगळा वृक्ष, सगळा व्यवहार आहे आणि त्याच्यामध्ये कविता आपल्या जवळ असेल ना तर तो जीवनरस आहे असं मला वाटतं.
किती छान, किती छान. हे अ, आयुष्य हेच एक विधात्याने लिहिलेलं अ, सुंदर असं महाकाव्य आहे आणि अ, कविता जगणं हे कुणा एकट्या दुकट्याचं नाहीये, तर सर्वांचं आहे कविता जगणं हे.
कवितेसाठी म्हणजे मला कविता लिहायची आहे अशा पण काही मी स्त्रिया बघितल्या. खरं तर आता वेगळा मुद्दा आहे, प्रकाशन संस्था चालवताना जेव्हा मी मराठीची म्हणजे मराठी साहित्याची विद्यार्थिनी पण आहे, खूप कवयित्री होऊन गेल्या. खरं तर महदंबा ही मराठीतली आद्य कवयित्री, म्हणजे एका स्त्रीने पहिल्यांदा माहिती असलेली कवी कवयित्री. महिला तर कविता म्हणत होत्या, ओव्या म्हणत होत्या, अंगाई गीत म्हणत होत्या, पण जे लिखित स्वरूपात पहिल्यांदा महदंबेने जे धवळे लिहिले म्हणजे ते आद्य कवयित्री म्हटलं गेले. पण स्त्री पहिली आद्य कवयित्री असताना नंतरच्या काळात लिहिणाऱ्या स्त्रियाच कुणाला माहिती नाहीत, त्या अंधारात आहेत.
हम्म.
म्हणून म्हणून मी हे एक पुस्तक छापलंय मधल्या काळात, हे तुम्हाला भेट द्यायचंय.
कारण मुक्ताबाई मु- बरोबर, बरोबर. अगदी अगदी अगदी.
याच्यामध्ये मधल्या आठशे वर्षातल्या शंभर निवडक कवयित्री घेतल्यात, की यातल्या बऱ्याचशा नव्याण्णव टक्के नावं तुम्हाला माहितीच नसतील, की या प्रकाशात आल्या नाहीत.
बर बर.
तर म्हणजे बाकी गीतकार म्हणून असतील, बरेच कवी रंगमंची आविष्कार त्यांचा असेल, तर ते लोकांपुढे सादर होतात, पण बऱ्याच स्त्रिया ह्या अज्ञात राहिल्या. म्हणून हा प्रोजेक्ट एक केलेला मी. तर मला एक मधल्या काळात मी एक पुस्तक केलं, तानुबाईची गाणी.
अच्छा.
त्या आजी ज्या होत्या त्यांनी कविता लिहिल्या तर त्यांच्या घरात त्यांच्या नवऱ्याला आवडायचं नाही कविता लिहिलेलं, हे काय खुळचटपणा, हे काय बायकांनी लिहायचं असतं का? तर त्यांच्या चुलीमध्ये जाळल्या होत्या.
हो,
आणि नंतर मग त्यांनी नवरा मेल्यानंतर त्यांनी एवढं लिहिलं, त्यांना कागदाचं इतकं महत्व आणि लिहिण्याचं की त्यांनी कवितेतला पानावर समासच सोडला नाही, एवढे कागद सगळे भरलेले.
किती छान.
आणि अशा दहा बारा वह्यामधलं काही निवडक आम्ही लोकसाहित्य मी छापलं तानुबाईची गाणी म्हणून.
बर बर. आता हे जे अ, अ, पुस्तक आहे किंवा अ, हे जे अ, प्रातिनिधिक अ, काव्यसंग्रह आहे तुमचा, त्यामध्ये अ, कधी सालापासूनच्या कवयित्री आहेत?
हा हा ऍक्च्युअली प्रोजेक्ट हा नासी फडकेंची मुलगी गीतांजली जोशी म्हणून आहेत, त्यांनी हा प्रोजेक्ट केलेला, संपादित त्यांनी केलंय.
हो. अच्छा.
आठशे आठशे वर्षाच्या कालखंडामधल्या निवडक त्यांनी, आता खूप कवयित्री होऊन गेल्यात पण त्यांनी शंभर निवडल्यात प्रातिनिधिकपणे प्रत्येक काळातले एक, म्हणजे त्या काळात त्या काळात महिला काय लिहित होत्या हे लोकांना प्रातिनिधिकपणे समजावं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे महदंबा असेल, नंतरच्या काळात तर तुम्हाला लिंबाई, गो गोराई अशी काही नावच माहीत नसतील.
हो हो हे पहिल्यांदाच आता तुमच्या तोंडून ऐकतोय.
हा, सावित्रीबाई जोशी असतील, सावित्रीबाई खरे असतील, मनोरमा रानडे, ही नावच कुणालाच माहिती नाही आहेत. हे फार वेगळ्या कवयित्री आहेत. आत्ताच्या आपल्याला काही निवडक कवयित्री माहिती आहेत.
काय कारण असू शकते की ती ही लोक समोर आलीच नसतील?
पुरुष प्रधान तर आहेच आहे ना.
हवे चप्पल <laughs>
हो, मला सांगा, गदिमांच्या काळामध्ये गदिमा सगळं लिहू शकले, कोळी गीतं नाही लिहू शकले. शांताबाई टक्कर से टक्कर होत्या, त्या सगळे प्रकार लिहायच्या.
बर. हम्म.
शांताबाई म्हणजे गीतकार म्हणून त्या काळामध्ये शांताबाई एवढ्या ठळक दिसतात ना, तुम्हाला दुसरी गीतकार सांगा बरं कोण महिला पटकन त्या काळातली आठवते का?
नाही.
सहा महिने त्या कोळीवाड्यात जाऊन राहिल्या.
बर.
सहा महिन्यामध्ये त्यांनी कोळी गीतं त्यांनी तिथं लिहिली ती, वल्लवरे नाकवा हो ही गाणी.
अच्छा, ते त्यांनी लिहिलेलं आहे का ते?
हा, तर एवढं सर्जनशीलता की कविता ही जरी काय प्रतिभा शक्ती असली तरी एखादी ओळ तुम्हाला सुचते, पण पुढे तुम्हाला काम करावं लागतं ना.
बर बर. बरोबर.
पुढच्या कवितेच्या रचनेसाठी त्याचा अभ्यास असावा लागतो, त्याची शैली म्हणजे त्यातली प्रतिका असतील, प्रतिमा असतील, त्याची योजना असेल, ते त्या अभ्यासानेच येतं ना शेवटी, तो सराव आहे.
अगदी. अगदी खरं, अगदी.
तर शांताबाई त्या काळात खूप दमदारपणे गीत गीतं लिहित होत्या. कवी कवीचं जे कवीपण असतं ना, त्याच्यावरच्या गदिमांच्या ओळी मला चार येतात, त्या सांगते.
नक्की ऐक ऐकायला आवडेल.
निद्रा धुंदी किंवा सुप्ती कविते वाचून साधत नाही, निद्रा धुंदी किंवा सुप्ती कविते वाचून साधत नाही, आजन्माची अशी समाधी खोड जीवाची जातच नाही.
वाह वाह वाह! <laughs> किती छान.
भोगा वाचून काय कळावी या सौख्याची मादक माया, उपहासुनी मज म्हणती जन झिंगतोच हा वेडा वाया.
क्या बात है, क्या बात है. किती छान. मस्त मस्त मस्त. तुमच्याकडून खरे खूप नवीन नवीन गोष्टी आम्हाला कवितेच्या माध्यमातून ऐकायला मिळतात बरं का. त्यामुळे ह्या गप्पा आपल्या चांगल्या चाललेल्या आहेत. तुमचे आत्ताचे आवडते कवी कोण आहेत?
हम्म, मला मलिका अमर शेख आवडतात.
वा.
त्यांचा मी एक कविता संग्रह केलाय, भीषण गर्म हवा, मराठीतला संग्रह आहे.
बर बर.
त्यानंतर म्हणजे स्त्री कवयित्री म्हणताय का?
तुम्ही स्त्री असू देत, पुरुष असू देत, तुम्हाला जे आवडतात ते.
मला कवी मभा चव्हाण तर आवडतात. मला हृदय नाम हृदय मानव अशोक आवडतो.
वा वा.
म्हणजे तो सामाजिक, मला खरं तर फक्त सामाजिकच कविता नाही, मला वेगवेगळ्या सगळ्या प्रकारच्या कविता आवडतात, पण त्यातला तो सामाजिक विषयातल्या कवितांवर त्याचं चांगलं काम आहे.
हो, म्हणजे अगदी निसर्ग कारण तुम्ही
निसर्ग कविता, बालकवी आवडतात मला.
बरोबर.
अरुणोदय वगैरे, बालकवींची फुलराणी, त्या कविता सगळ्या आवडतात.
हो हो.
वसंत बापट खूप आवडतात.
हम्म हम्म.
म्हणजे आम्ही सेवादलात त्यांचं ते ऐकायचो. आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आई, ती ते आम्ही लहानपणापासून ऐकलंय. त्याचे एक संस्कार आहेतच आपल्यावर.
अजून?
त्यानंतर मला शेतीवातीवर लिहिणाऱ्या आपल्या कल्पना दुधाळ आवडतात.
हो, हो.
त्या जबरदस्त कवयित्री आहेत.
मला वाटतं लोणी काळभोरच्या तिकडे अ, राहायला त्या.
नाही, त्या दौंडकडचे आहेत.
दौंडकडे, बरोबर, बरोबर.
तर सध्याच्या त्या एक आवडत्या कवयित्री माझ्या. पूजा भडांगे नावाची कवयित्री आहे. ती एक हां.
अ, गझल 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 खूप छान लिहितात त्या.
गझल, कविता चांगलं लिहिते ती. बाकी माझी कवितेबद्दलचे म्हणजे सादरीकरण आणि याच्यामुळं लोकांना खरं कविता चांगली किंवा काय कळत नाही. त्याचे तुम्ही निकष नाही लावू शकत चांगली कविता कुठली. तर ते एक अभिरुचीच्या माध्यमातून त्या संदर्भात पण काही खरं तर बोललं जावं त्याच्यावर, की चांगली कविता.
तर तुम्ही मग तुम्ही मग कवितेकडे कशा दृष्टीने ब- पाहता? म्हणजे एखादी कविता तुम्हाला जी भावते, आता तुम्ही मबांच्या काही सादर केल्या, अ,
माझी स्वतःपुरती वैयक्तिक एक गोष्ट आहे.
सांगा ना ते तेच.
जी कविता मला पाठ होते मला असं वाटतं ती चांगली कविता आहे माझ्या दृष्टीने.
हा, खूप छान, खूप छान. अगदी खरं आहे.
तिच्यात गेयता आहे.
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे.
ही माझ्यापुरती व्याख्या आहे. ही आता काही
आणि नाही खूप आणि खूप अ, एक योग्य व्याख्या आहे असं मला वाटतं.
सार्वत्रिक मला वाटतं चांगली रचना आहे ना ती इथं मेंदूत घुसते. म्हणजे मला विद्रोही कविता मबांनी न लिहिलेल्या कविता पण मला पाठ आहेत.
काय सांगता?
हो, फक्त ऐकून पाठ आहेत त्या.
बर, सांग एखादी एखादी छोटासा एखादा बंद होऊ देत ना त्याच्यातला.
खूप मोठमोठे बंद आहेत ते. मोठी रचना आहे.
हो हो, असू दे, असू दे.
विद्रोही बरं का, तुम्हाला कट करायचं असेल तर करू शकता. <laughs> अरे हीच ती आळंदी, इथे माझीच समाधी, मला गाडले संतांनी ज्ञान देवाच्याही आधी. ज्ञान देवाच्याही आधी होता एक महाकवी, त्याने ईश्वराला दिली नभ फाडणारी शिवी. ओवी हुन मोठे झाले जेव्हा सामर्थ्य शिवीचे, साधू संतांना वाटले तेव्हा वैषम्य कवीचे. साधू संत एक झाले त्यांनी केली आगळीक, अफू अफवानी गांजा याचे वाढवले पीक. तीन झाले तेहतीस, तेहतीस झाले कोटी, देव जन्मले वाढले लबाडीच्या उरीपोटी.
वा वा
माया नाव लबाडीचे, ब्रह्म नाव घोटाळ्याचे, डोळे मिटून बघावे असे गाव आंधळ्याचे.
वा वा वा, खूपच खूपच छान.
<laughs>
<laughs> तुमच्या अ, अनेक कवींच्या कविता तुमच्या मुखोद्गत आहेत, त्यामुळं अ, त्या सहज तुमच्या अगदी ओघाने बाहेर पडतायत आणि त्या आम्हाला त्याचा आस्वाद घेता येतोय.
हो हो.
आता जे नवीन लिहिणारे कवी आहेत आणि आता तुम्ही तर प्रकाशक आहात, अ, किती अ, इतके वर्ष झालं तुम्ही प्रकाशक म्हणून अ, तुमची भूमिका अ, निभावत आहात, तर त्या नवीन लिहिणाऱ्या कवींना काय तुम्ही एक संदेश द्याल?
मला असं वाटतं नवीन कवींसाठी एक संधी आहे की तुमच्यासाठी ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे की तुम्ही लोकांपर्यंत पोहोचता, लोक तुमची वाहवा करतात, तुम्हाला लाईक मिळतात.
हो,
पण ती लाईक म्हणजेच तुमच्या कवितेची गुणवत्ता आहे का हे एकदा त्यांनी स्वतः तपासलं पाहिजे. पहिली गोष्ट की मला लाईक एवढे आहेत म्हणजे मी खूप चांगला कवी झालोय, किंवा पूर्वसुरींचं आपण काय वाचलंय का हेही त्यांनी बघितलं पाहिजे.
अगदी खरं. हम्म.
कारण कविता एवढे शतकं लिहिली जाते, त्याच्या परंपरा आहेत, संत कवी, पंत कवी, तंत कवी, आत्ताचे कवी जे साहित्याचे नवीन प्रकार आलेत, हायकू असेल, माही असेल, गझल असेल, ते साहित्य प्रकारांचाही अभ्यास केला पाहिजे.
हो.
नवीन कोण काय लिहितंय ते बघितलं पाहिजे. फक्त स्वतःभोवती आपण फिरणं आणि आपल्याच कवितेच्या प्रेमात असणं हा त्या कवीला स्वतःलाच घातक आहे ती गोष्ट.
हो.
तो नवीन काही लिहू शकत नाही.
अगदी खरं.
तर त्यांनी दुसऱ्यांच्या पण कवितेवर प्रेम केलं पाहिजे तेवढ्याच पद्धतीनं, अभ्यास केला पाहिजे.
हे ते अ, हे जे तुम्ही आत्ता सांगताय त्याच्यावरून मागच्याच आठवड्यात आमच्याकडे ना अ, प्रवीण दवणे सर आलेले होते आणि प्रवीण दवणे सरांनी अ, त्यांच्या कवितेची निर्मिती किंवा त्यांचा ज्यावेळेस पहिला कविता संग्रह येणार होता त्यावेळेस त्यांनी त्यांनी लिहिलेल्या कविता ज्या होत्या त्या त्यांनी पाडगावकरांना वाचायला दिल्या. पाडगावकरांनी तीन महिने त्याच्यावर त्या अ, वाचन केलं.
हम्म. अच्छा.
तीन महिने त्यांना सांगितलंच नाही की याच्यात अ, बाबा हा कविता संग्रह आता तयार आहे आणि तू घेऊन जा.
हा हा हा.
तीन महिने त्याच्यावर केलं, काम केलं आणि येऊन रोज त्यांना बसवायचे आणि त्याच्यात दुरुस्ती करायचे. हे आज राहिलेलंच नाही. आणि तीन महिन्यानंतर मग तो कविता संग्रह प्रकाशनासाठी तयार झाला.
नाही. नाही, मला तेच, मी तेच म्हणते की आपल्या पूर्वसुरींनी खूप लिहून ठेवलंय आणि आपल्याला वाटतं की आपणच खूप नवीन कल्पना मांडतो, तर खूप आधी आपल्या कुणीतरी ते लिहिलेलं पण असतं कदाचित. आणि फक्त आशय म्हणजे कविता नाहीये, म्हणजे माझा सामाजिक आशय म्हणून मला वाहवा मिळते, पण त्यात कवितेची शैली जी आहे किंवा कवितेचे बाई बाकी काय प्रतिमा असतील, ते ह्या सगळ्याचा अभ्यास केला पाहिजे.
अगदी म्हणजे अ,
कारण तुम्ही जिथं पोहोचत नाही ना तिथं तुमचं कधी कधी कागदावरची कविता पोहोचते.
हो.
आणि मग बरेच कवी हे प्रेझेंटेशन मध्ये खूप वाहवा मिळवतात, पण त्यांच्या कवितेचं पुस्तक आहे ना ते वाचून सपाट वाटतं अगदी, ते कविता येत नाही उठून तशी ती.
खरंय, खरंय, खरंय. एक कविता कशी लिहावी याच्यापेक्षा कविता कशी लिहू नये हे तुम्ही <laughs> छान पद्धतीने सांगितलं. आपलं आता मैत्री पब्लिकेशन विषयी अ, थोडंसंच बोलणं झालं आणि तर मग त्याविषयी विस्तृत तुमच्याकडून ऐकायला आवडेल.
हा, ते आपण कवितेकडे गेलो ना, मग आपण सगळं विसरून गेलो आणि कवितेच्याच गावाला गेलो.
हो. <laughs>
पुन्हा मी मूळ मुद्द्यावर येते की मी प्रकाशन संस्थेत नोकरी करत होते प्रेमापोटी, मी सांगितलं.
हो.
आणि पुढे मग पाच सहा वर्षांनी मला असं वाटलं की आपण, माझं एम ए बी एड शिक्षण झालंय, म्हणजे मी शाळा ज्युनियर कॉलेजला शिक शिकवू शकते, शिकवलेलं पण आहे काही दिवस. पण मला असं वाटलं मी मुक्तपणे जगावं आणि त्याच्यामध्ये कुठल्याही नोकरीत न अडकता प्रकाशन, कविता या क्षेत्रातच आपण रमावं, हेच आपल्यासाठी चांगलं आहे. तर मी माझी माझी स्वतःची प्रकाशन संस्था दोन हजार दहा साली सुरू केली, मैत्री पब्लिकेशन नावाने.
हो.
अर्थात पहिलं पुस्तक हे कविता संग्रहच झाला, काढला मी. आणि दोन हजार दहा पासून मी बऱ्यापैकी शंभरच्या वरती टायटल झालेत मैत्री पब्लिकेशनचे.
हो.
चालू आहे प्रवास.
खूप छान, खूप छान. म्हणजे, अ, खूप साऱ्या शुभेच्छा, कारण मैत्री पब्लिकेशनची स्थापना ही कवितेच्या प्रेमापोटी झाली हीच आमच्यासाठी खूप अ, दिलासा देणारी आणि आनंद देणारी गोष्ट आहे. आमच्या अ, भरभरून शुभेच्छा तुमच्या मैत्री पब्लिकेशनला आणि तुम्ही अ, अशीच कविता जगत राहा आणि अ, आम्हालाही त्याच्यासोबत जगवत राहा.
धन्यवाद सर.
मनापासून धन्यवाद.
Thank you.
<chuckles>